सोलापुरात मंगळवारी वटपौर्णिमेचा सण मोठ्या उत्साहात व धार्मिक वातावरणात साजरा करण्यात आला. महाराष्ट्राची पारंपरिक वेशभूषा परिधान करून महिला भगिनींनी अर्थात सुवासिनींनी वडाच्या झाडाला दोर गुंफत आपल्या यजमान पतिराजाच्या दीर्घायुष्याची मनोकामना केली. भर पावसात महिलांनी वटसावित्रीचे विधिवत पूजन केले. आपापल्या साडीच्या पदरात आंबा, गहू आदी धनधान्य टाकून वटीभरण भगिनींनी केले. वडाच्या वृक्षास फेरी मारून पांढरा धागा गुंफून जन्मोजन्मी आसपती लाभो अशी भावना व्यक्त केली. भारतीय समाज मनात वटपौर्णिमेविषयी एक धार्मिक आख्यायिका प्रसिद्ध आहे. ती म्हणजे सती सावित्रीने आपल्या पती सत्यवान मृत्यूच्या दाटेत असताना यमदूताकडे पतीसाठी जीवनदान मागितले. त्यासाठी सावित्रीने मनोभावे पूजा अर्चाचे व्रत अंगीकारले. हे पाहून यमदूताने तिच्या पतीस जीवनदान दिले. तेव्हापासून भारतात वटपौर्णिमा साजरी केली जाते. आपल्या पतिराजाच्या चांगल्या आरोग्यासाठी व दीर्घायुष्याकरिता महिला भगिनी प्रार्थना करतात. पतिव्रता धर्माचे महत्त्व नसून या सणाद्वारे निसर्गाची आराधना करतात. पर्यावरणाचे रक्षण हा संदेशही या सणामागे दडला आहे. वटवृक्ष हा दीर्घायुष्य व समृद्धीचे प्रतीक असून आजच्या आधुनिक युगातही वटपौर्णिमा सणाचे महत्त्व अधोरेखित झाले असल्याचे दिसून आले. वटपौर्णिमेनिमित्त पतीच्या आरोग्य व दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करण्यात आली. हा सण धार्मिक विधी नसून तो समाज मनात एकोपा निर्माण करणारा तसेच नैसर्गिक पर्यावरणाबद्दल कृतज्ञता व्यक्त करणारा सण आहे, अशी भावना डॉक्टर सोनाली गोंगडे, वंदना सोनवणे, लक्ष्मी मिस्किन यांनी व्यक्त केली.
झाडांनाही आपण एक त्याच्यामध्ये दैवत्व आहे, त्याचे औषधी बेनिफिट्स आहेत, अशा गोष्टी मानून आपण वडाची पूजा खरोखर केली जाते. आणि त्याचप्रमाणे त्या झाडाचं जे काही औषधीसुद्धा रूप आहे त्याची पूजेच्या रूपाने आपण त्याला पूजतो. पण ही पूजा फक्त एकच दिवसाची असावी का? तर नाही. माझं असं म्हणणं आहे की आपण वडाच्या झाडाची जशी पूजा करतो तसं प्रत्येक झाड हे आपल्यासाठी औषधी गुण घेऊन येतो आणि आपण सगळेजण जे आपलं आरोग्य चांगलं ठेवतो. जसं आपण बघतो की झाडं आहेत म्हणून आपण आहोत, म्हणजे जे काही आपलं आरोग्य आहे किंवा आपली जी काही पॉप्युलेशन आहे आणि झाडे लावा झाडे जगवा, आपण हा का संकल्पना घेऊन येतोय आणि आपलं जे काही पर्यावरण आहे ते वाचावं आणि आपण चांगलं आरोग्य जपावं यासाठी हे केलं जातं. मग यासाठीच तुम्ही आजची वडाची पूजा जी आहे त्या संकल्पनेतूनच तयार केली पाहिजे. अगदीच प्रत्येकाला वडाचं झाड नसेल जमत, पण एक छोटंसं रोप लावावं किंवा आपल्या घरामध्ये ज्या काही औषधी बिया असतील, धणे असतील, मेथ्या असतील किंवा गवती चहा असेल, तुळस असेल, या औषधी गोष्टींची जी काही रोपं आहेत तुम्ही ती तुमच्या घराभोवती किंवा शाळेमध्ये जाऊन जिथे गरज आहे तिथे जाऊन लावून तुम्ही अगदी माझं असं म्हणणं आहे की जोडीने हे झाडाचं वृक्षारोपण करावं. म्हणजे नवरा बायको दोघांनी मिळून तुम्ही जर तुमचं हे पुण्य काम केलं, चांगलं काम केलं तर आपली पुढची जी पिढी आहे ती हे काही अशाच पद्धतीने तुमचं आत्मसात करेल आणि खऱ्या अर्थाने ही वडसावित्रीची पूजा ही कारणी लागेल आणि नक्कीच तुमचं आरोग्य चांगलं राहील.
आज वटपौर्णिमा. वटपौर्णिमाच्या निमित्त माझ्या सर्व मैत्रिणींना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. वटपौर्णिमा म्हणजे काय? वटपौर्णिमा म्हणजे श्रद्धेचा आणि निसर्गाचा संगम. चला आज एक संकल्प करूया, पर्यावरणाला जपूया आणि प्रत्येकीने एक झाड लावूया आणि त्याचा सांभाळ करूया, जीवन समृद्ध करूया.
सावित्रीने सत्यवान आपल्या पतीसाठी ही पूजा केली होती. यमाने सत्यवानाचे प्राण घेतले होते, त्याला सांगितलं होतं. मग सत्यवानाने सावित्रीने एकच प्रश्न यमाला सांगावं असं सांगितलं होतं. मग त्यांनी म्हटलं की एकच वरदान तुला मिळेल, त्या वरदानात काय मागायचं आहे माग. सावित्रीने एकच वर मागितलं, माझ्या सासू सासरे माझ्या लेकराला सोन्याच्या पाळण्यामध्ये खेळलेलं माझ्या लेकरांना पाहावं. म्हणजे त्याच्यामध्ये पती आले, पतीचं प्राण आलं, सासू सासऱ्यांचं प्राण आलं आणि सोन्याचं पाळणा म्हणजेच त्याच्यामध्ये ऐश्वर्यसुद्धा आलं. ह्या एकाच वरामध्ये तिनं सगळं आपलं मागून घेतलं. म्हणून ही प्रथा आहे, दरवर्षी सावित्रीसारखं आपण ही पूजा करतो. माझं लग्न होऊन 25 वर्ष झालेलं आहे आणि मी 25 वर्षापासून ही पूजा करत आलेला आहे.
सौभाग्यवती महिला भगिनींनी पारंपरिक दागिने परिधान करून वटवृक्षास कुंकू, हळद, गंध, कापूर, फळे, फुले वाहून मनोभावे पूजा केली. आजच्या प्रदूषित हवामानाच्या पार्श्वभूमीवर महिला भगिनींनी पतिराजाच्या दीर्घायुष्यासाठी तसेच समाजाच्या निराम आरोग्यासाठी वडवृक्ष लावल्या पाहिजे असे आवाहन संगीता जाधव, अस्मा मुंडे, अंजनाबाई कटके यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले.
आज वटपौर्णिमा. माझ्या सर्व भगिनींना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आपणा सर्वांना माहीतच आहे की सावित्रीनं सत्यवानांचे प्राण देवाकडनं मागवून आणल्यात आणि त्या सत्यावर ती कथा, त्या कथेपासून आपण वडाच्या झाडाला पूजन करून, या दिवशी पूजन करून आपल्या पतीसाठी दीर्घायुष्याची प्रार्थना करतो. तर आजच्या या दिनी आपण सर्व सावित्रींनी वडाची तर पूजा करतोच, त्याप्रमाणे आपण वृक्षसुद्धा लावले पाहिजेत, कारण ही वृक्षच आपल्याला शुद्ध हवा शुद्ध ऑक्सिजन देतात आणि त्यामुळे या झाडाचं महत्त्व खूप आहे. सर्वात जास्त ऑक्सिजन देणारा हा वडाचं झाड आहे. त्यामुळं सर्व भगिनींना विनंती की आपण सुद्धा वृक्षारोपण जास्तीत जास्त करावं. या निमित्ताने सर्वांना मी आवाहन करते आणि सर्वांना शुभेच्छा देते.
आज वटसावित्री पौर्णिमेचं व्रत आहे. आज सर्व सुवासिनी आपल्या सत्यवानासाठी, पतीसाठी वटसावित्रीची पूजा करतात. आजच्या दिवशी मी आजच्या सावित्रीला हेच सांगेल की फक्त सत्यवानच नाही तर सत्यवानाच्या पुढच्या पिढी, आपल्या पुढच्या पिढींना शुद्ध मोकळं ऑक्सिजन मिळू दे, चांगले आरोग्य मिळू यासाठी प्रत्येक सावित्रीने एक एक वडाचं वृक्ष लावावं आणि आजचं वटसावित्रीचं व्रत ते वृक्ष लावण्याने आपलं पूर्ण करावं, पूजा संपन्न करावी.
तर सर्व बायका वड पूजायला जाते. ती तिथे सत्य सावित्राचा नवरा मेलेला असते. तिनं चितागिती बसलेली असते. मग सगळ्या बायका विचारतात, तू का चितागिती बसलीस? तर माझा नवरा वारला आहे. मग तू असं असं कर, सगळे आम्ही कसं पूजा करायला लाव, तू पण ताट घे, सगळं साहित्य घे, पूजा कर आणि तू असं असं म्हण की देवा माझ्या नवऱ्याला वाचव. मग ते सगळं पूजा केल्यावर तुझ्या नवऱ्याला 5 फेऱ्या घाल वडाला, मग तुझा नवरा जिवंत होईल. माझ्या नवऱ्याला वरदान द्या, माझ्या नवऱ्याला वरदान द्या, मी पूजा करते. मग तिने पूजा केली की नवरा जिवंत. मी माझ्या नवऱ्याला चांगलं होऊ दे म्हणते, चांगलं होऊ दे, बोलायला चालू दे, सगळं नीट राहू दे, सुखान राहू दे, एवढं बोलले.
वडपूजनानंतर महिला भगिनींनी एकमेकांना भेटत शुभेच्छा दिल्या. वटपौर्णिमेनिमित्त सर्वत्र नवचैतन्याचे वातावरण पसरल्याचे चित्र दिसून आले.